श्री स्वामी समर्थ. भीमा व अमरजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम गाणगापूर या जागृत शक्तिपीठावर झाला आहे. सदरील संगम निर्गुण मठापासून 2 ते 3 किलोमीटर आहे. या संगमस्थानी भगवान श्री नरसिंह सरस्वती नित्य स्नान करत असत. या संगमाभोवती अष्टतीर्थांचा अधिवास आहे. या संगमात स्नान केल्याने भाविकांचे अनेक पापे धुतली जाऊन दिव्य अनुभव येतोच, हे मात्र निश्चित. निर्गुण मठाच्या पादुका दर्शन अगोदर भाविक संगमावर स्नान करतात. पौर्णिमेचे संगम स्नान विशेष मानले जातं. गाणगापूर परिसरामध्ये अष्टतीर्थांचा नित्यवास आहे. ही अष्टतीर्थे पुढीलप्रमाणे आहेत. षटकुल तीर्थ, नरसिंह तीर्थ, भागीरथी तीर्थ, पापविनाशी तीर्थ, कोटी तीर्थ, रुद्रपाद तीर्थ, चक्रेश्वर तीर्थ आणि मन्मथ तीर्थ. तसंच भागीरथी तीर्थालाच काशीकुंड असे देखील म्हणतात. एका ब्राह्मण भक्ताने या ठिकाणी श्री शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. त्या भक्ताच्या इच्छेने श्री महादेवांनी काशीची गंगा तिथे आणली. श्री पापविनाशी तीर्थावर श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांचे श्रीचे साक्षात दर्शन घडले होते. याच तीर्थावर श्री नरसिंह सरस्वतींनी आपल्या भगिनीला रत्नाबाईला स्नान करावयास सांगितले होते. त्यामुळे तिची कुष्ठादी पापे नाहीशी झाली. श्री क्षेत्र गाणगापूर येथे अष्टतीर्थे श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनांसाठी दिवाळीची प्रथम दिनी प्रकट केला होता. तो पुण्यपावन दिवस होता नरक चतुर्दशीचा. याबाबतची माहिती गुरुचरित्रामध्ये 49व्या अध्यायात देण्यात आली आहे. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे स्नानाचे फळ षटकुल व नरसिंह तीर्थ या तीर्थात स्नान केल्याने काल, मृत्यू व अपमृत्यू नाहीसा होऊन शतायुषी प्राप्त होते. या तीर्थात स्नान केल्याने प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांचा स्नानाचे फळ मिळते. भगीरथी तीर्थात स्नान केल्याने समस्त दारिद्र्याचा नाश होऊन काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचं पुण्य मिळतं. पापविनाशी क्षेत्रामध्ये स्नान केल्याने सगळे पाप नाहीसे होतात आणि तृण अग्नी लागे म्हणून इथे स्नान केल्याने समस्त पूर्वजन्माचे पाप जळून राख होते. याच तीर्थात स्नान केल्याने स्वयं महाराजांचे भगिनी रत्नाईचे श्वेतकुष्ठ नाहीसे झाले होते. कोटीतीर्थ ह्या तीर्थक्षेत्रात स्नान केल्याने आत्मशुद्धी होऊन मोक्षप्राप्ती होते व जंबूद्वीपामध्ये असलेल्या पवित्र तीर्थाचे महिमा या तीर्थात आहे. येथे स्नान केल्याने अनंत पुण्य मिळते व येथे यथाशक्ती दान केल्याने कोटी दान केल्याचे पुण्य मिळते. रुद्रपाद हे तीर्थ समान आहे. या क्षेत्रामध्ये गया क्षेत्रातील आचरण करून रुद्रपाद पूजल्यास कोटी जन्माचे दोष नाहीसे होऊन मोक्षप्राप्ती होते.
चक्रतीर्थ हा द्वारावती तीर्थ समान आहे. त्यामुळे यामध्ये स्नान केल्यास द्वारावतीचे चौपट पुण्य मिळते व अज्ञानीला ज्ञानप्राप्ती होते. तसेच मन्मथ तीर्थ येथे स्नान करून कल्लेश्वराला पूजल्यास वंशवृद्धी होऊन अष्टेश्वर प्राप्त होते. तटी असे गाणगापूर पुण्यभूमी असे या त्रिभुवन. श्री गुरुचरित्रातील 40व्या अध्यायात असे वर्णन केलेले औदुंबराचे दर्शन येथे घडते. श्री नरसिंह नामक ब्राह्मण श्री गुरु आज्ञेने शुष्क काष्टाला नेहमी पाणी घालत, त्यामुळे गुरुकृपेने वाळलेल्या औदुंबराच्या झाडास पालवी फुटली. इथला श्री नरसिंह सरस्वतीचा विश्रांतीचा कट्टा ही सुप्रसिद्ध आहे. श्रीमंत नरसिंह सरस्वती स्वामी महाराज संगमावरून गाणगापूरला ग्रामात आले होते. तसेच जाताना ते कट्ट्यावर विश्रांती घेत असत. तसेच महाराजांच्या कृपादृष्टीने फुलून आलेले भाग्यवान शेतकऱ्याचे शेत याच विश्रांती कट्ट्याजवळ आहे. तर ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.